नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत भन्नाट चवीची पावभाजी. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात फ्रेश भाज्या येतात. अशा वेळेस तुम्ही ही भन्नाट चवीची गरमागरम पावभाजी नक्कीच बनवू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. पावभाजी बनवण्यासाठी काही फ्रेश भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्येच फ्लावर, मटार, टोमॅटो, बीट, गाजर, बटाटा, त्याचबरोबर आपल्याला शिमला मिर्च लागणार आहे. घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर नीट करण्यासाठी किंवा चिरण्यासाठी घ्यायच्या आहेत. सर्वात आधी या इथं मी हा फ्लावर आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हा फ्लावर आपल्याला पीसेसमध्ये काढून घ्यायचा आहे. या भाज्या आपल्याला जास्तही बारीक चिरण्याची किंवा कट करण्याची अजिबात आवश्यकता नाही. फ्लावर देखील आपल्याला मोठ्याच पीसमध्ये काढून घ्यायचा आहे. साधारणपणे वाटीने मोजून 1.5 वाटी भरून इतका फ्लावर इथं मी घेतलेला आहे. ही पावभाजी आज आपण जवळपास 4 ते 5 लोकांना आरामशीर पुरेल इतक्या प्रमाणामध्ये बनवत आहोत. फ्लावर कट करून झाल्यानंतर या इथं आपल्याला गाजर आहे ते साल काढून अशा पद्धतीने फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. हे गाजर देखील आपल्याला वाटीने मोजून साधारणपणे अर्धा वाटी भरेल इतकं गाजर आपल्याला इथं या पावभाजीसाठी वापरायचं आहे. तर याच वाटीने हे मेजरमेंट मी घेतलेलं आहे. तर वाटीमध्ये हे गाजर भरल्यानंतर इथं बघू शकता अर्धा वाटी इतकं हे गाजर भरलेलं आहे. त्यानंतर या इथं मी मोठ्या आकाराची एक शिमला मिरची घेतलेली आहे. ही देखील स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला या शिमला मिरचीचा देठ आहे तो काढून टाकायचा आहे. यामधल्या बिया देखील आपल्याला काढायच्या आहेत आणि अशा पद्धतीने ही शिमला मिरची आहे ती आपल्याला मोठ्या फोडीमध्ये चिरून घ्यायची आहे. शिमला मिरची देखील छान अशी चिरून झालेली आहे. आता आपल्याला इथं मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे मोठ्या आकाराचा टोमॅटो नसेल तर छोट्या आकाराचे 2 टोमॅटो तुम्ही इथं वापरू शकता. टोमॅटो देखील चिरल्यानंतर आपल्याला याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर का बिया घातल्या तर आपली पावभाजी आहे ती थोडीशी आंबट लागू शकते. त्यामुळे आपल्याला यामधल्या बिया काढून अशा पद्धतीने मोठ्या फोडींमध्ये टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी पावभाजीला रंग छान यावा यासाठी बीट घेतलेला आहे. तर बीटवरची साल काढून अर्ध बीट इथं मी मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला ओल्या मटारच्या शेंगा देखील सोलून घ्यायच्या आहेत. साधारणपणे अर्धा ते पाऊण वाटी इतका ओला मटार मी घेतलेला आहे. त्यानंतर या इथं 2 मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेले आहेत. तर पावभाजीसाठी लागणाऱ्या फ्रेश भाज्या आपल्या नीट करून झालेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूया. नीट करून घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला सर्वात आधी शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या लवकर आणि छान शिजाव्यात यासाठी या सर्व भाज्या मी एका कुकरमध्ये काढून घेत आहे. कुकरमध्ये भाज्या छान शिजल्या जातात, त्याचबरोबर पटकन शिजल्या जातात. ह्याच भाज्या तुम्ही कढईमध्ये देखील शिजवू शकता, पण कढईमध्ये या भाज्या शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. सर्व भाज्या या कुकरमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घातलेलं आहे. सोबतच यामध्ये 1 चमचा भरून इतका पावभाजी मसाला घातला. भाज्या बुडतील इतकं यामध्ये तांब्या भरून इतकं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून या भाज्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्यांवरती छान अशा शिजवून घ्यायच्या आहे. भाज्या शिजताना त्यामध्ये पावभाजी मसाला घातल्यामुळे भाज्यांमध्ये मसाल्याची चव छान उतरली जाते.
6 शिट्ट्यांवरती या भाज्या आहेत त्या मी छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. त्यानंतर बघू शकता भाज्या छान शिजलेल्या आहेत. भाज्यांमध्ये थोडंसं एक्स्ट्राचं पाणी वाटत आहे, ते आपण बाजूला काढूयात. ते पाणी आपण पुढे वापरणार आहोत. जर का पाण्यासकट आपण या भाज्या मॅश करायला घेतल्या तर भाज्या व्यवस्थित मॅश होणार नाहीत. त्यामुळे भाज्या मॅश करण्या अगोदर यामधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्या पाण्याचा वापर आपण पुढे करणार आहोत. त्यानंतर या भाज्या आहेत त्या अशा पद्धतीने मॅशरने आपल्याला अगदी व्यवस्थित अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तर या इथं या भाज्या मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेल्या आहेत. आणखीन थोड्याशा या भाज्या मी मॅश करून घेणार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता आपल्याला यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. 2 मोठ्या आकाराचे आपल्याला या इथं बटरचे क्यूब घालायचे आहेत. बटरशिवाय पावभाजीला टेस्ट येत नाही. बटर घातल्यानंतर हे बटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरे घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 मीडियम आकाराचे अगदी बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांद्यांसोबतच आपल्याला एक शिमला मिरची देखील अगदी बारीक चिरून घालायची आहे. त्यामुळे पावभाजीची चव आणखीन छान वाढली जाते. कांदा आणि शिमला मिरची आपल्याला अगदी हाय गॅसवरती छान अशी परतून घ्यायची आहे. जास्तही तांबूस रंगावरती आपल्याला कांदा आणि शिमला मिरची परतण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने हलकसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा भरून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आणि छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 2 मीडियम आकाराच्या टोमॅटोची प्युरी घालायची आहे. टोमॅटो चिरून न घालता डायरेक्ट प्युरी घातली तर पावभाजीला रंग छान येतो, बाइंडिंग छान येतं, त्याचबरोबर चव पण छान लागते. 1.5 चमचा बॅडगी मिर्च पावडर घातलेली आहे. पावभाजीला रंग छान येईल आणि भाजी थोडीशी तिखट देखील होईल. तुम्हाला जर का पावभाजी अजून तिखट पाहिजे असेल तर ठेवणीतलं काळं तिखट देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर भाज्यांचं जे आपण सूप ठेवलेलं होतं त्या सूपपैकी आपल्याला थोडंसं सूप या भाज्यांमध्ये घालायचं आहे. व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. मसाल्यांमध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. पावभाजीला बाइंडिंग छान यावं यासाठी आपल्याला हे मसाले एकदा मॅश करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मॅश करून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. सर्व भाज्या यामध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या फोडणीमध्ये घातल्यानंतर मिक्स करून घेतल्यावर आपल्याला या भाज्यांची कन्सिस्टन्सी समजते. त्यानंतरच आपल्याला यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही पावभाजी आहे ती थोडीशी घट्टसर वाटत आहे. त्यामुळे आपण जे बाजूला सूप ठेवलेलं होतं त्या सूपपैकीच काही सूप आपण यामध्ये घालूयात. जसं जसं ही भाजी आपल्याला घट्टसर वाटत आहे तसं तसं आपण यामध्ये थोडं थोडं करून सूप घालणार आहोत. तर या इथं मी सर्व सूप आहे ते या भाज्यांमध्ये घातलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही पावभाजी बनलेली आहे. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा इतका पावभाजी मसाला घालायचा आहे. असा वरून पावभाजी मसाला घातला तर भाजीची चव आणखीन छान अशी वाढली जाते. सोबतच बटर घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही पावभाजी आपल्याला पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर या पावभाजीवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी अगदी लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका तव्यामध्ये इथं मी बटर घातलेलं आहे. बटर छान गरम झाल्यानंतर यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि जो आपण पावभाजीसाठी पाव घेतलेला आहे तो अशा पद्धतीने छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सर्व बाजूने बटर टाकून आपल्याला हा पाव आहे तो अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. पाव भाजत असताना आवडीनुसार तुम्ही यामध्ये बटरचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने हा पाव आहे तो अगदी छान असा बटर टाकून मी भाजून घेतलेला आहे. तोपर्यंत आपली पावभाजी देखील छान अशी शिजलेली आहे. पावभाजीवरचं झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग काय सुंदर आलेला आहे आणि या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची आपली टेस्टी पावभाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही पावभाजी आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. भाजीला बाइंडिंग पण छान आलेलं आहे. सर्व करण्यासाठी ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर भाजी सर्व करण्यासाठी काढल्यावरती आपल्याला यावरती बटर क्यूब घालायचा आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही पावभाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटा आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.